नमस्कार, मी विशाखा पंडित, Granth Tumachya Dari यूएईची दोन हजार पंचवीसची मुख्य समन्वयक. अभिजात मराठी भाषा सप्ताह आणि वाचन प्रेरणा दिवस या दोन्हीच्या तुम्हा सर्वांना मनापासून शुभेच्छा. या शुभेच्छा देताना मला कवी माधव जुलियन यांची एक कविता आठवते. मराठी असे आमुची माय बोली, जरी आज ही राजभाषा नसे, नसो आज ऐश्वर्य या माऊलीला, यशाची तिला दिव्य आशा असे. कवी माधव जुलियन यांनी ही कविता जेव्हा लिहिली तेव्हा ही केवळ त्यांचीच नाही तर सगळ्या मर समस्त मराठी मनाची खंत होती. पण त्यातल्या दुर्दम्य आशावादामुळेच आज मराठी केवळ राजभाषा झाली नाही तर तिला अभिजात भाषा म्हणून तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी गौरवण्यात आले. खरं तर दरवर्षी एक मे म्हणजे राजभाषा दिवस आणि सत्तावीस फेब्रुवारी हा मराठी भाषा गौरव दिवस म्हणून आपण साजरा करतच असतो. पण मग हे भाषेला मिळालेलं अभिजातपणाचं गौरवाचं लेणं म्हणजे नक्की काय, हा प्रश्न साहजिकच अनेकांना पडला असेल. हे दोन्ही दिवस आपण आपल्या मातृभाषेबद्दलच्या आदराचं, प्रेमाचं प्रतीक म्हणून साजरे करतो. पण भाषेबद्दल आदर आणि प्रेम व्यक्त करताना हा समृद्ध वारसा आपल्यापर्यंत आला कसा, याचा शोध म्हणजे भाषेचं अभिजातपण जाणून घेणं, स्वतःचं मराठी असणं समजून घेणं. लिखित आणि मौखिक अशा दोन्ही परंपरेतून झालेला भाषेचा संस्कृत, मराठी प्राकृत ते आजची मराठी हा प्रवास म्हणजे केवळ शब्दच नाही तर त्या शब्दांची वाहक अशी ब्राह्मी ते आजची देवनागरी लिपी, त्या काळची राजकीय आणि सामाजिक परिस्थिती यांचाही प्रवास आहे. तो जाणून घेणं म्हणजे भाषेचं अभिजातपण जाणून घेणं. अभिजातपणाचा दर्जा ही जणू भाषेच्या स्वत्वावर उमटलेली शासकीय मान्यतेची मोहर. अर्थातच हा मान सहजासहजी मिळत नाही, तर अनेक निकषांच्या कसोटीवर तावून सुलाखून ते सिद्ध करावं लागतं. अभिजात भाषा कमीत कमी पंधराशे ते दोन हजार वर्ष जुनी असावी, त्यात मौल्यवान साहित्य असावं आणि ती दुसऱ्या भाषेवर अवलंबून नसावी, हे यातले महत्वाचे निकष. अशा या सर्व कसोट्या पार करून भारतातल्या अकरा अभिजात भाषांच्या यादीत मराठीनी मानाचं स्थान मिळवलं. हा दर्जा मिळाल्यामुळे अर्थातच संशोधन आणि अभ्यासाला चालना मिळेल. भारतातल्या साधारण साडेचारशे विद्यापीठांमध्ये मराठी भाषा शिकवण्याची सोय उपलब्ध होईल. मराठीतल्या प्राचीन ग्रंथांचा अनुवाद करण्यास सुरुवात होईल. तसेच राज्यातल्या ग्रंथालयांना अनुदान मिळेल. मराठी भाषेच्या उत्कर्षासाठी काम करणाऱ्या संस्था, व्यक्ती आणि विद्यार्थ्यांना मोठी मदत मिळेल. अर्थातच यामुळे भाषेच्या संदर्भ संवर्धनासाठी विविध उपक्रम राबवले जातील. प्रत्येक वर्षी मराठी भाषेसाठी कार्य करणाऱ्या दोन साहित्यिकांना राष्ट्रीय पुरस्कारही देण्यात येतील.
पण खरं सांगू, ह्या झाल्या सगळ्या शासकीय पातळीवरच्या किंवा राजाश्रयाच्या गोष्टी. एक सामान्य मराठी भाषिक म्हणून मी याकडे कसं बघायचं हा मला पडलेला प्रश्न. कारण भूतकाळ जितका महत्वाचा तितकाच भविष्यकाळ आणि त्यातल्या संधी. भविष्याकडे बघताना सर्वात महत्वाचं वाटतं ते पुढल्या पिढीकडे हा समृद्ध वारसा सोपवणं, संस्कृती आणि परंपरा यांचं जतन करताना त्यातला भाषेचा गाभा जपणं. परदेशी राहताना नवीन पिढीत मातृभाषेची आवड रुजवणं, रोजच्या व्यवहारात मराठी भाषेचा वापर वाढवणं हे सर्वात मोठं आव्हान आहे. मी मराठी, अभिजात मराठी हा बाणा जर आपल्याला जागवायचा असेल तर मराठी असण्याची पुरेशी ओळख व्हायला हवी आणि हळूहळू त्या मराठीपणाशी आपलं नातं जोडलं जायला हवं. आणि म्हणूनच ज्या पिढीला अजूनही उत्तम मराठी लिहिता, वाचता, बोलता येतं त्यांनी जाणीवपूर्वक हा वारसा पुढल्या पिढीकडे देणं ही काळाची गरज आहे असं वाटतं. सातत्याने सर्व पातळीवर मराठी भाषेचा आग्रहपूर्वक वापर हे या दृष्टीने पहिलं पाऊल ठरेल. जगभरात सगळीकडे या दृष्टीने प्रयत्न होत आहेत, पण त्यालाही स्थळ काळाच्या काही मर्यादा आहेत. या मर्यादा ओलांडून स्थानिक ते वैश्विक हा उद्योग मंत्र लागू करत मराठी भाषेला वैश्विक परिणाम परिमाण देण्याची आता वेळ आली आहे. आज मराठी माणूस जगभर ज्ञान, विज्ञान, उद्योग क्षेत्रात आपल्या कर्तृत्वाने ओळखला जातो, त्याची दखल घेतली जाते. नुकत्याच जुलै महिन्यात युनेस्कोकडून छत्रपती शिवाजी महाराजांच्या बारा गडकिल्ल्यांना जागतिक वारसा स्थळ म्हणून घोषित करण्यात आलं. मात्र या सगळ्याला भाषेशी जोडण्यासाठी प्रयत्न अतिशय आवश्यक आहे. दोन हजार पेक्षा अधिक काळ टिकलेल्या आपल्या भाषेला सगळ्यांनी अभिमानाने मिरवावं असं वाटत असेल तर हा भाषेचा प्रवास त्यांच्यापर्यंत पोहोचवला पाहिजे. उदाहरणार्थ ज्ञानेश्वरी, माईंभटांचं लीळाचरित्र हे ग्रंथ मराठीचं वय फक्त दहा हजार वर्ष मागे नेत होते. दोन हजार वर्षांहून जास्त प्राचीनत्व सिद्ध करताना सातवाहनकालीन शिलालेख महत्वाचा ठरला. हे लक्षात घेऊन त्याचंही उदात्तीकरण झालं तर तो एक व्यापक विचार ठरेल. आधुनिक तंत्रज्ञान, माध्यमं यांचा वापर करून मराठी भाषा जागतिक पातळीवर पोचवायला कुणीही कुठेही मराठी शिकू शकेल अशी प्रमाण व्यवस्था उभी करावी लागेल. जागतिक स्तरावर स्वीकारली जाईल अशी विविध माध्यमांतून मराठी भाषेत कसदार साहित्य निर्मिती झाली तर तंत्रज्ञानाच्या मदतीने ती इतर भाषांमध्ये सहज पोचवता येईल. जसं आत्ता श्रीयुत आनंदसागर शिराळकर डबिंग फॅक्टरीतर्फे सिनेमा किंवा इतर कलाकृती जगभर पोहोचवण्याचा प्रयत्न करतायत. मधुरा वेलणकर साटम या त्यांच्या बोरू ते ब्लॉग या कार्यक्रमातून मराठी भाषेचा प्रवास लोकांपर्यंत पोहोचवत आहे. एकूण काय, येन केन प्रकारेण नवीन पिढीचं भाषेशी मैत्र जुळलं पाहिजे. आपली भाषा शिकणं आणि बोलणं हे ओझं न वाटता तो एक आनंद सोहळा झाला पाहिजे.
आणि हेच सूत्र घेऊन Granth Tumachya Dari गेली अकरा वर्ष युएई मध्ये सातत्याने सर्व वयाच्या मराठी भाषिकांपर्यंत पुस्तकं पोचवायचं, वाचन संस्कृती वाढवण्याचं काम अविरत करत आहे. वाचनाबरोबर इतर साहित्यविषयक कार्यक्रमही केले जातात, ज्यातून मराठी भाषेची, साहित्याची जाणीव अजून प्रगल्भ व्हायला मदत होते. अभिजात मराठी भाषा सप्ताह आणि वाचक प्रेरणा दिवसाच्या निमित्ताने तीन ते पंधरा ऑक्टोबर या काळात आमचे समन्वयक आणि वाचक व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या आवडीच्या मराठी साहित्याचे विविध पैलू तुमच्यासमोर मांडणार आहेत. त्याचबरोबर नवीन पिढीही मागे नाही, तीही या उपक्रमात भाग घ्यायला पुढे सरसावली आहे आणि त्यांना जमेल ते जमेल तसं मराठी कविता, गद्यवाचन, कथाकथन हे आपल्यासमोर सादर करणार आहे. माझ्या मराठीची बोलू कौतुके, परी अमृतातेही पैजा जिंके, अशी ही मराठी भाषा सर्वांना आपली वाटावी यासाठी एकच प्रार्थना आहे. आता विश्वात्मके देवे, येणे वागयज्ञे तोषावे, तोषोनि मज द्यावे पसाय दान हे.